सर्व चिपळूण पत्रकारांना नमस्कार, स्नेही जय भीम, जय महाराष्ट्र. आज आपण आपल्यासमोर येण्याचं कारण एकमेव असं आहे की 12/12/2024 रोजी जो मोर्चा आयोजन केला गेला आहे वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं, त्या संदर्भात आपल्याला सारांनाच ठाव आहे की 17/11/2024 रोजी माझ्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यापूर्वीचं कथन मी प्रत्येक परिषदेमध्ये केलेलं आहे. म्हणजे फणसवाडी कलबट येथे विद्यमान आमदार साहेबांनी जे जातीयवाचक शब्दप्रयोग केला त्या शब्दप्रयोगाच्या नंतर आम्ही मुंडन आंदोलन केलं. त्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचं विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी तशा तशा पद्धतीचं वक्तव्य करण्यास सुरुवात केली आणि त्या वक्तव्य आणि माझ्यावर झालेला जो हल्ला आहे हे संशयरूपी इकडं वळतंय असं मी माझ्या सगळ्या गोष्टीत FIRमध्येही सांगितलेलं आहे. परंतु आज तगायत तशा पद्धतीची कारवाई होत नाही, केली जात नाही आहे. आणि भास्कर जाधव यांच्यावरती कुठल्याही परिस्थितीत ॲट्रॉसिटी गुन्हा किंवा या माझ्यावर हल्ल्याच्या पद्धतीची कारवाई होणं क्रमप्राप्त होतं, ते अजूनही केलं गेलं नाही. मी आपल्या माध्यमातून विनंती करून या बहुजन वर्गाला रत्नागिरी जिल्ह्यातला सांगेन की मी बहुजनांचं काम करणारा कार्यकर्ता आहे. गेले वयाच्या 16-17 वर्षापासून मी हे काम करतोय समाजाचं. मग दीन दुःखीत वेगवेगळ्या जाती पद्धतीतल्या लोकांना, वेगवेगळ्या भाषिक लोकांना या सगळ्यांच्या असणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याचं काम अगदी मुंबईपासून तर अगदी गावापर्यंत, गावापासून तर अगदी महाराष्ट्रापर्यंत, शहीद भाई संगारे म्हणा, नामदेवदादा ढसाळ म्हणा, वेगवेगळे आमचे पुढारी जे आहे या सगळ्यांबरोबर यांच्या हयातीमध्ये काम करत असताना जो अनुभव समाजाची सेवा करण्याचा भेटला आणि मग तिथून एक लगन लागली सामाजिक बांधिलकीची. राजकारण का असं हे आजही आम्हाला माहिती नाही, पण सामाजिक बांधिलकीचा विषय हा जेव्हा समाज आमच्यासमोर येतो त्यावेळी आम्ही साहजिकच आक्रमक कार्यकर्ते होऊन त्याला तोंड देण्याचं काम करतो. मग कुठलाही असू दे, कुठल्याही पद्धतीचा विषय असू दे, मग शेतकरी असो, पाण्याचा विषय असो, दिव्यांचा विषय असो, सुरक्षितेचा विषय असो, अधिकाऱ्यांचा विषय असो, इथल्या असणाऱ्या प्रशासनाचा विषय असो, वेगवेगळ्या प्रशासकीय आणि वेगवेगळ्या निम सरकारी असणाऱ्या या भूतलावरती काम करण्यासाठी जे जे क्रम प्राप्त आहे, जे जे अधिकार आम्हाला दिलेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याला फॉलोअप करून इथपर्यंत काम करण्याची धमक या महाराष्ट्राने, ह्या समाजाने, या बहुजन वर्गातल्या लोकांनी दिली. आणि म्हणूनच 6 वर्षापूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी विधानसभा दिली, त्यानंतर लागलीच 2 जिल्हे झाले. त्या 2 जिल्ह्याचे प्रमुख उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्या गळ्यात माळ टाकली, त्याबद्दल मी पक्षाचा खूप ऋणी आहे. परंतु महाराष्ट्रात काम करत असताना किंवा वेगवेगळ्या नेत्यांबरोबर काम करत असताना किंवा वेगवेगळ्या विभागात, वेगवेगळ्या भाषिक, वेगवेगळ्या बहुजनांमध्ये काम करत असताना रत्नागिरीमध्ये एक मला माझ्या तालुक्यात, माझ्या जिल्ह्यात काम करायला मला संधी दिली आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि ज्या लोकांनी मला मतदान दिलं भरभरून 5,500 ह्याच्या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये, त्याचंच बेनिट, त्याचाच आशीर्वाद म्हणून मला जिल्हा अध्यक्षपद भेटलं. आणि तिथून मी जी कामं सुरुवात केली ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, प्रामुख्याने इथं मला जाणवलं, ज्या ज्या गोष्टी मला जाणवतो त्या त्या गोष्टीवरती मी काम करायला सुरुवात केली. उदाहरणार्थ इथल्या रस्त्याचा विषय असेल, इथला पाण्याचा प्रश्न असेल, इथं आमच्या आया बहिणीचा प्रश्न असेल, इथं बेरोजगाराचा प्रश्न असेल, इथे काजूला दर नाही, इथे आंब्याला दर नाही, इथे असणाऱ्या नाचणीला दर नाही, इथे असणाऱ्या आमचा कुळ कायद्याच्या संदर्भात अनेक प्रश्न इथं किचपडत पडलेत. पर्यटकांचा विषय इथं पडलेला आहे, इथं असणारे किनारपट्टी, इथं असणारे निसर्गरम्य वातावरण, इथे असणारे किल्ले, इथे असणारे वेगवेगळ्या पद्धतीचं जोपासना ज्या पद्धतीने इथले व्हायला पाहिजे होते, इथल्या पुढाऱ्यांनी करायला पाहिजे होतं, इथल्या असणाऱ्या नेतृत्व करणाऱ्या लोकांनी करायला पाहिजे होते, इथे 3-3 4-4 5-5 टन आमदार झालेल्या लोकांनी हे करायला पाहिजे होते. हे विधी भवनात किंवा मंत्रालयात किंवा असणाऱ्या वेगवेगळ्या स्तरावर मांडता येणाऱ्या गोष्टी जागेवरती मांडायला पाहिजे होतं, परंतु तसं केलं गेलं नाही. आणि म्हणून आम्हाला माझ्या वयात मी जेव्हा लहान होतो त्यापासून जर पाहिलं तर तिथली आणि आत्ताची परिस्थिती काही बदलाव नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि त्यालाच अनुसरून इथे असणारा विषय मी पाहिला की आमच्या कलबट ठिकाणी खुलेआम निवडणुकीच्या वातावरणामध्ये, आचारसंहितेच्या वातावरणामध्ये विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी तिथे मिटिंग लावली फणसवाडी येथे, आणि तिथल्या असणाऱ्या त्या जबाबदाऱ्या मंडळाने सांगितले लोक जमवा. आणि त्यानंतरचं जे काही भाष्य भास्कर जाधवनी केलं की पहिले महार होते ते वर्दी फिरवायचे, मग ते त्यानंतर मग ते तिथे कोणी लोक राहायचे नाही, पूर्ण मिटिंगला यायचे. आता पहिल्याचे महार आता बौद्ध झाले म्हणून हे लोक जमा होत नाही. या साऱ्या गोष्टी कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत तरतूद करताना समाप्त करण्याचा प्रयत्न केला. आपलं उभं आयुष्य, उभे हयात या महार शब्दाला संपवण्यासाठी अग्रेसूर झाले. त्या महाराष्ट्रामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांना विकसित करणारा महाराष्ट्रामध्ये विद्यमान आमदार, ज्याला खरोखर असं म्हटलं जातं की संसदपटू, हुशार, वेगवेगळे त्याला नावं दिली जाते, अशा आमदाराच्या मतदारसंघामध्ये अशा आमदाराने असंही जातीवाचक शब्दगाळी करणे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही जेव्हा बाळगला त्यावेळी आम्ही आंदोलन करते काय असतो, समाज काय असतो, किंवा समाज एखाद्या व्यक्तीला डोक्यावर घेतलं तर कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो हे, आणि उतरवायचं म्हटलं तर कुठल्या स्केलने उतरवू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपण पाहिले असाल. त्यानंतर आम्ही जो मुंडनाचा कार्यक्रम घेतला, त्या मुंडनाच्या कार्यक्रमामध्ये आंदोलन करता म्हणून किंवा एखाद्या जातीबद्दल तुम्हाला एवढा राग द्वेष असता कामा नये प्रतिनिधींना तो खंडन करताना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं निषेध बाळगला. तिथे येऊन त्याचा मनात राग ठेवून भास्कर जाधव यांनी आम्ही आंदोलन करते, आंदोलन केल्यानंतर आम्ही सर्वसाधारण जीवन जगत असतो, त्या पद्धतीने मी जगत होतो. आणि 17 तारीखला मी माझ्या गावी जायला निघाला असताना माझ्या जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये मला 11 टाके या इथे पडले गेले आणि 11 टाके पडेपर्यंत माझ्यावर वार केले गेले. एवढंच नव्हे म्हणजे भास्कर जाधव यांना एवढा मोठा राग आहे आमच्या समाजाबद्दल, आमच्या बौद्ध समाजाबद्दल किंवा इथल्या बहुजन वर्गाबद्दल की जी लोक मतदान देत नाही त्या लोकांबद्दल एवढा राग आहे. तर माझी MH 05 9191 तिला मी बाबासाहेब म्हटलंय, तिच्यावर बाबासाहेब असं नाव टाकलेलं आहे, ती गाडी सुद्धा फोडली गेली माझी. एवढं हिंसक, एवढा राग, एवढा द्वेष, एवढा बाबासाहेबांबद्दल म्हणा किंवा शिवराय फुले शाहू आंबेडकर मानणाऱ्या लोकांबद्दल एवढं हिंसकता असणं हे एखाद्या प्रतिनिधीला शोभत नाही. आणि मग त्यानंतर आम्ही सगळे FIR नोंदवला, सगळ्या गोष्टी आम्ही समाजासमोर आणल्या, बहुजन समाजाला सांगितलं. आज जो 12/12/2024 रोजी मोर्चा होणार, त्या मोर्चाचं नेतृत्व आदरणीय सुजातदादा आंबेडकर करणार आहेत, आदरणीय श्रीमती रेखाताई ठाकूर करणार आहेत, आदरणीय ॲडव्होकेट बनसोडे साहेब करणार आहेत आणि आमच्या महाराष्ट्रातली अनेक नेतृत्व करणारी मंडळी ह्या मोर्चात सामील होणार आहे, येणार आहेत. त्याचबरोबर इथला असणार रत्नागिरी जिल्हा, या रत्नागिरी जिल्ह्यातल्या बहुजन वर्गाला मी हात जोडून विनंती करेन की बंधूंनो, हा एका बौद्धावरती हल्ला झाला नाही आहे, हा बहुजनांवरती हल्ला झालेला आहे. कारण अण्णा जाधव केवळ एक बुद्धिस्ट समाजाचं नेतृत्व करत नाही आहे, तर बहुजन वर्गाचं नेतृत्व करतोय. मग त्यामध्ये तेली, माळी, कोळी, कुणबी, आदिवासी, अल्पसंख्याक आणि ह्याचाच राग ह्याच्या मनात आहे, ह्याचाच द्वेष ह्याच्या मनात आहे. आणि हे कुठंतरी बौद्ध समाजाचा नेतृत्व करणारा, बुद्ध समाजाचा नेतृत्व करणारा माणूस करतोय, एका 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 ठिकाणी आणतोय, जे वंचित आहेत त्यांना एका ठिकाणी आणण्याचं काम करतोय. त्याचं अशा पद्धतीचं खंडन करणं, वार करून हे योग्य नाही. आणि म्हणून सगळ्यांनी एका ठिकाणी यावं ह्या मोर्चाला. उरली दुसरी गोष्ट बाजू, शासन प्रशासनाला मी विनंती करतोय, शासनाला विनंती करतोय की आपण जे काही हे लावलेलं आहे, जमावबंदी जी लावलेली आहे ती जमावबंदी शीतल करावी. कारण आज माझ्यावरती झालं, आज तुम्ही वेगवेगळे मार्ग काढून जर का विद्यमान आमदार भास्कर जाधवांना वाचवण्याचा प्रयत्न करत असाल तर उद्या भविष्यामध्ये ह्यांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने जी काही दांडगाई वापरण्याचा प्रयत्न करतोय, मग महिलांबद्दल असो, लेडीजबद्दल असो, स्त्रियांबद्दल असो, इथे असणाऱ्या आमच्या बेरोजगारीच्या संदर्भात असो, इथे असणाऱ्या आमच्याला गावात असणाऱ्या अनेक अडीअडचणीच्या संदर्भात असो, ज्या पद्धतीने चेष्टा कुचेष्टा केली जाते ह्याच्याकडून, तशाच पद्धतीचं अधिकाऱ्यांना, अशाच पद्धतीचं इथे असणाऱ्या प्रशासनाला, इथे असणाऱ्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांना अपमानिक वागणूक करून त्यांना नकोसं करणारा हा नपुसलिंग बेडकासारखा डोळे मोठे करून लोकांना घाबरवून लोकांची दिशाभूल करून ह्या पद्धतीचं जर राजकारण, इथल्या पद्धतीचं समाजकारण, इथल्या पद्धतीच्या लोकांच्या मतांची परतफेड अशा पद्धतीने करत असेल तर निषेध म्हणून 12/12/2024 रोजी आपण सगळ्यांनी यावं आणि याचा निषेध बाळगावा अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून इथल्या स्थानिक नागरिकांना, इथे असणाऱ्या विविध जातीपातीत लोकांना विनंती करेन की आपण ह्या मोर्चात सामील होऊन अशा बिंडोक माणसाला, अशा जातीवादी माणसाला, अशा मनुस्मृती माणसाला, अशा मनुवादी माणसाला गाडण्याला, विचाराला गाडण्यासाठी आपण यावं अशी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
अण्णासाहेब, ह्या प्रकरणाची सर्व सुरुवात तुम्ही जो आमदार भास्कर जाधव यांच्यावर आरोप केला आहे तेव्हापासूनची सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये जातीवाचक उल्लेख केला असा तुमचा आरोप आहे आणि असं असूनही या येणाऱ्या मोर्चामध्ये काही तुमच्या समाजातील लोक अलिप्त आहेत असं वाटतंय, काय सांगाल यावर?
नाही, कसं आहे की बाबासाहेब म्हणाले की मला सुशिक्षित शिकलेला जो वर्ग आहे तोच दगाफटका देणार आहे आणि हे वाक्य आम्हाला आज आजमावायला भेटतंय की काही आमच्या समाजात काही लोक म्हणजे तुरळक, त्यांचं योगदान नाही समाजाशी, कधी खिशात हात घालून एखाद्याला समाजसेवा केलेली नाही, कधी कोणाला हाताला धरून कोणत्या पद्धतीचं काम न करणारे लोक अशा पुढाऱ्यांच्या सेवा करायची, अशा पुढाऱ्यांच्या अंडरमध्ये काम करायचं, अशा पुढाऱ्यांच्या ज्या ज्यावेळी अशा आधी अशा पुढाऱ्यांची जेव्हा जेव्हा अडीअडचणी होतात त्यावेळी हे असे बाहेर पडतात. आणि मोठी शोकांकिता आज समाजामध्ये अशी म्हटली जाते की ज्या माणसाने महार म्हटलं गेलं त्याचा निंदनीय निषेध न करता, ज्या माणसाने महार म्हणून उल्लेख केला त्याचा निषेध न बाळगता, त्याच्याबद्दल शब्द न शब्द न काढता केवळ अण्णा जाधव यांनी अशा पद्धतीचं जर दडपवून अण्णा जाधवला असं पद्धतीने दडपणूक करून ह्या मोर्चाला वेगळी दिशा देण्यासाठी हे भास्कर जाधवचं षडयंत्र आहे, हे भास्कर जाधवांचं पिल्लू आहेत, हे भास्कर जाधवांची रणनीती आहे असं मला म्हणावं लागेल. आणि जे हे रणनीती करतात आहे त्यांनी पुढच्या पिढीला काय सांगायचं हे त्यांनी ठरवायचं, कारण मी महार नाही म्हणून मी, माझी बायको आणि माझा मुलगा ह्या मोर्चामध्ये सामील होणार आहे. जे महार असतील ते ह्यांच्याशी संलग्न असतील, कारण महार शब्द आमच्या पूर्वजांनी त्या महार शब्दाची व्याख्या समजून घेतलेली होती. ती महार काय शब्द असतो, महार काय शिवी असते आणि याचाच निषेध म्हणून आमचा समाज परिपूर्ण रस्त्यावरती उतरतोय. आणि अशा तुरळक माणसांच्या बाबतीत उचित बोलणं मला वाटत नाही, म्हणून हा समाज पाहिल यांच्याबद्दल काय बोलायचं काय नाही ते.
मग अशा लोकांच्या विचारावर मात करून हा जो मोर्चा आहे तो यशस्वी करण्यासाठी तुम्ही कोणती रणनीती अवलंबली?
ज्या पद्धतीने समाजाला महार बोललं गेलं, ज्या पद्धतीने त्याच्यानंतर माझ्यावरती अटॅक केला गेलाय, याची नोंद समाज घेतलेला आहे. आणि समाज 12/12/2024ला विद्यमान आमदाराची 3 तेरा समाज कसा वाजवणार हे आपण प्रत्यक्ष मोर्चात येऊन पाहावं, मी म्हणण्यापेक्षा, मी मांडण्यापेक्षा.
आता सध्या जमाबंदी चालू आहे, हा जमाबंदीचा तुमच्या मोर्चावर कितपत परिणाम होईल?
कसं आहे, मी एक आंदोलनात्मक कार्यकर्ता आहे. मला कोणत्या कानूना कायद्यात अटक करतील किंवा कोणते कानून कायदे लावतील किंवा कोणत्या फासावर चढवतील समाजासाठी किंवा कोणत्या ठिकाणी मला नेऊन बंद करतील याची मला तिळभरही चिंता नाही. ज्या माणसाला चिंता व्हायला पाहिजे त्याला चिंता नाही, तर मी माझ्या समाजातला अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी बाहेर पडतो, त्याच्यामुळे मला कोणतीच चिंता नाही कोणत्या कारवाईची.
आता तुम्ही जातीवाचक शब्द उच्चारले असा तुम्ही आरोप केला आहे, त्याविषयी तुम्ही पोलिसात तक्रार केली, तुमच्यावर हल्ला झाला त्याविषयी सुद्धा तक्रार केली, पण अजूनही योग्य दिशेने तपास झालेला नाही आहे. काय सांगाल यावर?
कसं आहे, मी तुम्हाला पहिलेच म्हणालो की ह्याची जी वृत्ती आहे, यांनी वेगवेगळी पदं भूषवली आहेत. हा राजकारणामध्ये खूप मोठा तरबेज माणूस आहे. यांनी प्रत्येकाला बेडकासारखे डोळे मोठे करून अधिकाऱ्यांना, प्रशासनाला घाबरवायचं आणि त्या भीतीपोटी इथे असणारा जो काही वंचित समाज आहे तो वंचित ठेवण्याच्या भूमिकेमध्ये हा असल्यामुळं यदा कदाचित इथल्या अधिकारी, इथे प्रशासन घाबरत असेल त्याच्या पदावाला, त्याला, त्याच्या ताकदीला, त्याच्या असणाऱ्या बेफाम शक्तीला, आणि यदा कदाचित हे कितपत चालल हे मी सांगू शकत नाही, परंतु राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कितपत किती टक्के राजकारण करायचं, किती टक्के समाजकारण करायचं हे येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला पाहायला भेटेल.
अण्णासाहेब, आता एक तुमची जो मोर्चा आहे त्या मोर्चाची रूपरेषा कशी असेल नेमकी शेवटला सांगा.
मी ज्या ठिकाणी राहतो गुढेफाटा, त्या गुढेफाट्यावरून मी निघणार आहे. माझ्याबरोबर गुहागर असेल, चिपळूण असेल, ह्या टप्प्यातली लोक येणार आहेत. परंतु इथून आम्ही चिपळूण बहादूर शेख नाक्यापर्यंत पोहोचणार, तिथून मग आम्ही चालत DYSP office जाणार आहे. आता ह्या मोर्चाचं जी संख्याबळ आहे ती अजूनही मी कन्फर्म सांगू शकत नाही, कारण वयाच्या 15 वर्षापासून ते आज तगायत मी जे आंदोलनं, मी जे समाजासाठी, मी जे समाजा उपयोगी जी जी कामं केलीत त्या कामात असणाऱ्या लोकांना वरती अन्याय अत्याचार झाले, त्या सगळ्या लोकांना आश्चर्य आहे की अण्णा जाधववरती असा मोठा हल्ला होतो, अण्णा जाधववरती असा, आणि हा समाज किती उतरल याचं मीही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या तालुक्यामध्ये, अख्ख्या असणाऱ्या विभागामध्ये, मुंबईमध्ये, ग्रामीणमध्ये, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीने जे आव्हान केलंय समाजाला, बहुजन वंचित आघाडीने बहुजन वर्गाला, हा सगळा तफावत जो तयार होईल हा लिमिटेडच्या बाहेर असेल, हा लोकसंख्या न सांगण्याच्या.